वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. अध्यक्ष, एकता प्रतिष्ठान कर्जत, महात्मा ज्योतिबा फुले पूर्व प्राथमिक विद्यालय कर्जतचे प्राध्यापक श्री अमोल बाळासाहेब क्षीरसागर यांना वाढदिवसाच्या अगणित शुभेच्छा. आजचा हा खास दिवस एक प्रेरणादायी नेतृत्व, एक निस्वार्थ शिक्षक आणि एक कर्तव्यदक्ष कार्यकर्ता यांच्या जीवनातील महत्त्वाचा सोहळा. प्राध्यापक श्री अमोल बाळासाहेब क्षीरसागर यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या मार्गदर्शनामुळे अनेकांना योग्य दिशा सापडली. तुमच्या समाजसेवेनं अनेकांचे जीवन प्रकाशमय झालंय. सदैव समाजासाठी, शिक्षणासाठी आणि विकासासाठी झटणाऱ्या या महान व्यक्तिमत्वाला शुभेच्छांचा वर्षाव करूया. लवकरच एका नव्या अध्यायाची सुरुवात होईल. तुमच्या विचारांनी आणि कार्यानी प्रगतीची वाट मोकळी होईल. शुभेच्छुक सर्व मित्रपरिवार.